बिहारमधील मतदार यादीच्या सखोल पुनर्निरीक्षणासह गती मत चोरीच्या आरोपावरून इंडिया आघाडी यांनी दिल्लीत निवडणूक आयोगाच्या विरोधात काढण्यात आलेल्या मोर्चावेळी विरोधी पक्षनेते राहुल गांधी तसंच इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांना अटक करण्यात आली. या अटकेबद्दल इंडिया आघाडीच्या वतीनं छत्रपती शाहू समाधी स्थळ येथे आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं.
बिहारमधील मतदार याद्यांच्या विशेष सखोल तपासणीला तीव्र विरोध दर्शवत आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत मतचोरी झाल्याचे गंभीर आरोप करत विरोधी इंडिया आघाडीच्या सदस्यांनी सोमवारी संसदेच्या मकरद्वारापासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढला व आयोगाविरुद्धचा आपला संताप व्यक्त केला. हा मोर्चा पोलिसांनी वाटेतच अडवला व काही खासदारांना ताब्यात घेतले. दरम्यान गोंधळ, घोषणाबाजी, अटक आणि धरणे आंदोलनादरम्यान तृणमूल काँग्रेसच्या दोन खासदार महुआ मोईत्रा आणि मिताली वाघ बेशुद्ध पडले. या सर्व नाट्यमय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू समाधी स्थळ येथे आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. यावेळी निवडणूक आयोगाच्या व भाजप सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनामध्ये आमदार जयंत आसगावकर, शिवसेना उपनेते संजय पवार, काँग्रेस शहराध्यक्ष सचिन चव्हाण, राष्ट्रवादी शहराध्यक्ष RK Pawar, Shiv Sena जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले तसेच आपचे संदीप देसाई, कॉम्रेड दिलीप पवार, उदय नारकर, सतीशचंद्र कांबळे, बाबुराव कदम, चंद्रकांत यादव, अनिल चव्हाण, DG Bhaskar, माजी नगरसेवक भारतीताई पवार, विक्रम जरग, दुर्वास कदम यांच्यासह इंडिया आघाडी घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.